रोहा-अष्टमी ते पडम दरम्यान रेल्वे ओव्हरब्रिजच्या कामामुळे खड्डेमय रस्ता, वाहनाने धूळ माती उडाल्याने नागरिक, विद्यार्थी, प्रवासी हैराण, मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष. रोहा-अष्टमी फाटक ते पेपर मिल रस्त्यालगत अनेक वर्षांपासून उड्डाण ब्रिजचे काम चालू आहे. सदरच्या कामामुळे हा रस्ता खड्डेमय झाला असून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाने रस्त्यावरील धूळ, माती आणि दगड उडतात, ज्यामुळे स्थानिक नागरिक, शाळा कॉलेजचे विद्यार्थी, मोटारसायकल आणि रिक्षातून प्रवास करणारे रेल्वे प्रवासी यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. सदरच्या खड्डेमय रस्त्याने धूळ व मातीमुळेच मोठे अपघात होण्याची शक्यता असून संबंधित प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. सदरच्या रस्त्यावर पाणीही मारण्यात येत नसल्याने धुळीचे प्रमाण दिसून येते. वाहनचालक, मालक, नागरिक आणि रोह्यातील समाजसेवक बिलाल मोरबेकर यांनी सदर विषयात सामाजिक बांधकाम उपविभाग रोहा यांच्याकडून तात्काळ दखल घेऊन सदरचा रस्ता डांबरीकरण करण्याची मागणी केली जात आहे.
प्रशासनाने निर्णय घेतला उड्डाण ब्रिजचा, एक चांगला काम होतंय, पण त्या ब्रिजला भरपूर वर्षा झालेली आहेत. पण नागरिकांचा एवढाच म्हणणं आहे का जो खालचा रोड आहे तो अतिशय तुटलेला आहे, धूल उडत आहे. इथले जे स्थानिक लोक जे रोजचे येणारे आहेत, जे मुलं शाळेला, जे लोक बाईकवरती येतात, त्यांना तो धुरला उडते आणि त्या खड्ड्यामधनं जायला लागते. इथले स्थानिक म्हणजे आपली खारापटी असो, पिंगलसई असो, परम असो, निडी असो आणि लांबून लांबून लोक येणारे बाहेरचे, ते मुख्य अधिकारी बांधकाम विभाग त्यांना माझी एवढीच विनंती आहे का तुम्ही ह्या रस्त्याची दखल घ्या आणि इथे एक पातळ डांबर टाका. तो ब्रिजचा काम होईपर्यंत इथे डांबर गरजेचं आहे. बघा, या रस्त्याने एवढी ट्रॉफिक होत आहे का पब्लिकला याय जायचा लईच त्रास होतो.
त्या रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने मी असं सांगतो की आम्हाला रिक्षामध्ये येण्या जाण्याचा प्रवाशांचे भर भरपूर हाल होतात. त्यामुळे पी डब्ल्यूने किंवा या नवीन रेल्वेच्या उड्डाणपुलाचं काम चालू आहे, तो रस्ता अति दुर्गम हे झालेला आहे. त्याच्यापासून नागरिकांना व आमच्या रिक्षा चालकांना सगळ्यांना त्याचा हानिकारक आहे. तरी याची दखल शासनाने दखल घेऊन याचा काहीतरी पर्याय मार्ग काढून डांबर डांबरीकरण करावं ही विनंती.
कोण
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.